रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला सोमवार विशेष महादेवाचे ठसकेबाज चालीतील भजन ऐकवणार आहे. भजन अगदी तुम्हाला आवडणारच, सहजच म्हणता येईल, दिवसभर गुणगुणतच राहाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. काशीचा सोनार बोलवा ग, काशीचा सोनार बोलवा ग, महादेवाच्या पायाला तोड बनवा ग, महादेवाच्या पायाला तोड बनवा ग. गंध ग विभूतीच घेऊन ताट, गंध ग विभूतीच घेऊन ताट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. आला आला ग शिव पुजारी आला, आला आला ग शिव पुजारी आला, शिवलिंगाचा अभिषेक झाला, शिवलिंगाचा अभिषेक झाला. बेलान फुलान सजवू छान, बेलान फुलान सजवू छान, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. उज्जैनचा लोहार बोलवा ग, उज्जैनचा लोहार बोलवा ग, महादेवाला त्रिशूल घडवा ग, महादेवाला त्रिशूल घडवा ग. उद कापूर लाविला भरमसाठ, उद कापूर लाविला भरमसाठ, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट.